नमस्कार, Rajay's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला मिक्स व्हेज चीज टोस्ट कसा करायचा, तुम्ही करतही असाल घरी, मी वेगळ्या पद्धतीने केला आहे. तर तो काय, त्यात साहित्य काय काय असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी लागणारी एक विशेष प्रकारची हिरवी चटणी. ती हिरवी चटणी तुम्हीही करत असाल, पण ह्यात सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे की ज्यामुळे मस्त ती फ्लोई न होता मस्त पसरता येते ती चटणी आणि त्याचे इन्ग्रेडियंट्स सांगणार आहे. कसं करायचं ते बघूया. मिक्स व्हेज टोस्ट सँडविच करण्यासाठी लागणारं साहित्य: स्लाइस ब्रेड, टोमॅटो केचप, लोणी, उकडून मॅश केलेले बटाटे, बारीक चिरलेले सिमला मिरची, बारीक चिरलेला कोबी, बारीक किसलेलं गाजर आणि ही आहे हिरवी चटणी आणि चीज स्लाइस. हिरवी चटणीची रेसिपी किंवा त्याचे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ती अजिबात फ्लोई करायची नाही आहे, मस्तपैकी स्प्रेड झाली पाहिजे. ह्यामध्ये खोबरं अजिबात नाही आहे, पण बाकी इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर अशा रीतीनं आता आपण हा मिक्स व्हेज चीज टोस्ट सँडविच करायला घेऊया. आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण टोस्ट सँडविच असेंबल करून घेऊया. त्यासाठी चटणी आतल्या बाजूनी लावायची आहे, बाहेरच्या बाजूनी लोणी आपण ठेवताना लावणार आहोत. अगदी सोपं आहे हो करायला, पण टेस्टी छान लागतं, क्रिस्पी. हे तव्यावर केलं तरी छान होतं, पण चीज त्यातनं बाहेर यायची जरा शक्यता असते, त्यामुळे हे अशा पद्धतीने केलं तर खूप छान होतं. चटणी दोन्ही स्लाइसला लावायची आपल्याला. यामध्ये हे स्टफिंग जाईल. गरम मसाला, मीठ आणि लिंबू याच्यामुळे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, स्टफिंगची चव खूप छान होते. हे अशा पद्धतीने लावायचे. दुसऱ्या स्लाइसवर चीज स्लाइस टाकायचा आहे.
हे अशा पद्धतीने असेंबल करायचं, दोन्ही बाजूला लोणी लावायचं आणि या सँडविच टोस्टरमध्ये तो छानपैकी भाजून घ्यायचा. आपले मिक्स व्हेज चीजी टोस्ट मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता ते आपण सर्व करूया. मस्त रेडी टू सर्व. घ्यायचा गरम गरम आणि खायला सुरुवात करायची. कसं वाटतं ते नक्की सांगा. रेसिपी सुद्धा अगदी सोपी आहे, आवडेल बघा तुम्हाला. तर आपला मिक्स व्हेज चीज टोस्ट तयार आहे. चांगला खुसखुशीत गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मी तुम्हाला म्हणलो होतो अंजलीच्या बॉक्स टोस्टरमध्ये तो करून घ्या गॅसवर, पण त्यामध्ये थोडा जळू शकतो, कळत नाही, म्हणून मी तो तव्यावर केला, पण चीज स्लाइसमुळे तो काही सटकला नाही. अतिशय सुंदर झालाय, करून बघा, एकदम मस्त प्रकार आहे.